आपण पाहत आहात महा टाईम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या.
ಹಿಂಗೆಲ್ಲ ಥೋಡೆ ಥೋಡೆ ಎಷ್ಟು ಜೋ ಹೊಣ್ತಾರ ಎಲ್ಲಾರು ಕೂಡಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ಹಚ್ದೆವು. ನಮ್ಗ ಅನ್ಸಿದ್ದಿಲ್ಲ ಹಚ್ಬೇಕಂತ ಹಚ್ದೆವು. पण दुधनी ಊರು ಜನತಾ ಖರಾಸಿತ್ತು. ವರ್ಷನ್ ಗಟಿ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ಕೋತ ಕೂತಾರ ಅದು ಬದಲ್ ಮಾಡೋದು. ಮನ್ಯಾಗ ಕೂತಲ್ಲಿ ಹಿಂಗ್ ಬಟರ್ ಒತ್ತರಿ ಎಲ್ಲ ನೀವು ಹಿಂಗ್ ಬಟರ್ ಒತ್ತರಿ. ಇವ್ರು ಕಣಸಿನ ವಿಚಾರ ಮಾಡಿದ್ರೆ ಅಂತ ನಿಕಾಲ್ ಕೊಟ್ರಿ ಅಂತ ಝಟ್ಕ ದುದ್ನಿ ಊರ್ದವ್ರು ಅವ್ರು ಕೊಟ್ರಿ. आदरणीय भाऊ, मी मराठी सांगतो, ह्या लोकांनी मागच्या वेळी आम्हाला फॉर्म भरायला माणसं सापडत नव्हते. कसं कसं भीमाशंकर इंगळे आज स्वर्गवासी झाले, आपल्यात नाही, त्या नगराध्यक्षासाठी भरले, त्यांच्या धर्मपत्नी इथं आहेत, नगरसेवक कशा कसे पूर्ण फॅमिली झालं नाही आमचं, कसं कसं जुगाड करून भरलो आणि आमच्या ध्यानी मनी नव्हतं, प्रचार करत गेलो. या गावातील जनतेने आपला चारशे वीसचा झटका त्यांना दिला. आमचा नगराध्यक्ष निवडून आला, हे नगरसेवक म्हणून निवडून आले. आणि हे दुधनीच्या जनतेने चमत्कार केला, जिथे निवडणूक लागत नव्हती तिथे आमचा नगराध्यक्ष पण निवडून दिला. आणि हे म्हणत होते, दादा आम्ही नगराध्यक्ष जिंकून देतो, पण त्यांचा सगळा जीव दुधनी मार्केट कमिटीत आहे, तुम्ही काही करून ते जिंका. आणि मी त्यावेळी शब्द दिला होता त्यांना, ह्या गावच्या राजकारणासाठी ह्या गावावर जेवढी दहशत अत्याचार त्यावेळी व्हायचा तेवढाच त्रास व्यापारीने व्हायचा. दुधनी महाराष्ट्रातलं एक मोठं बाजारपेठ आहे आणि ह्या मार्केट कमिटीवर सत्ता भारतीय जनता पार्टीची असायला पाहिजे अशी खूप जणांची इच्छा होती. आणि मग आमच्या अतुल दादा, मला आठवतंय भाऊ, ज्या दिवशी निकाल झाला त्या दिवशी ह्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं. ते म्हणत होते, आमच्या एवढ्या वर्षाचा संघर्ष कामी आला, ह्या गावात ह्या आम्ही एवढे वर्ष जगलो, एवढे कसे जगलो आम्हाला माहिती आहे. ह्या दोन सत्ता ह्या जन्मात आमच्या ताब्यात कधी येतील का नाही असं वाटत होतं. हे म्हणायचे, हे दोन्ही सत्ता, नगरपालिकेत भाजपची सत्ता आणि मार्केट कमिटीत भाजपची सत्ता बघायला मिळालं म्हणून गोपूदादा त्या दिवशी रडत होता. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो भाऊ, खरं तर आजची कहाणी आहे. हे आमचे सभापती, हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, आता नगरसेवक आहेत. ह्या दोघांनी दुधनी रेल्वे स्टेशनवर मारून टाकलं होतं आणि दोघंही मेले समजून निघून गेले होते. पण परमेश्वराची लीला आगाध आहे. परमेश्वरानं ह्यांच्या श्वास जिवंत ठेवले, ह्यांच्या रूपानं ह्यांचं पतन घडायचं होतं. हे तर भारतीय जनता पार्टीला परत झेंडा फडकायचा होता. ज्यांना मेले म्हणून सोडून आले त्यांनी मार्केट कमिटीचा सभापती झाला, नगरसेवक झाला आणि आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार झाला. परमेश्वरानं त्यावेळी ह्यांना जिवंत त्याच्यासाठी ठेवलं. ह्यांच्या रूपानं वर्षानुवर्ष जे दुधनीवर अत्याचार झाला, त्रास झाला, त्या अत्याचाराचा बदला घेण्यासाठी, त्या त्रासातून ह्या जनतेला मुक्त करण्यासाठी परमेश्वराने ह्यांना कायम ठेवलं. आणि खऱ्या अर्थाने सांगतो तुम्हाला, दुधनीवासी आणि तुमच्या सगळ्यांचं काम आहे. सतरा वर्ष या गावाला आमदारकी, या गावात आमदारकी सतरा वर्ष होतं, त्यावेळेला पाणी हाल हाल भाऊ उन्हाळ्यात व्हायचे. तुमच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली पन्नास कोटी रुपये या गावाला पाणी पुरवठ्यासाठी दिले. माझं गाव त्या टोकाला आहे भाऊ, ह्या टोकाला दुधनी आहे, त्या टोकातलं पाणी ह्या टोकाला पन्नास जवळपास पन्नास किलोमीटरचा प्रवास होईल. एवढा प्रवास करून या दुधनी गावाला पाणी आणून देतोय. पाणी पुरवठ्याची पाईपलाईनचं काम सुरू आहे. मगाशी शहाजी भाऊ म्हटल्याप्रमाणे आम्हाला अपेक्षा नाही, छोटे छोटे आहेत अपेक्षा आमचे. तुम्ही सगळ्यांनी, तुम्हाला दोन भावांनी, देवा भवानी आणि जया भवानी आम्हाला भरभरून दिलं, जे जे मागतं ते ते केलं. शहाजी भाऊ म्हणल्यासारखं ज्यावेळी आमच्या अतुलदादा नगराध्यक्ष होतील, देवेंद्रजींना या दुधनीच्या भूमीत, या सिद्धरामेश्वरच्या भूमीत तुम्ही आणायला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. ह्या गावाने खूप संघर्ष सोसलाय, खूप त्रास झाला. इथं भारतीय जनता पार्टी रुजलं, वाढलं, टिकलं. इथल्या कार्यकर्त्यांचा खूप मोठा त्याग आहे भाऊ. कित्येकांचे हातपाय तोडले, कित्येकांचे काय काय वाईट केलं, आयुष्य उद्ध्वस्त केले, संसार उद्ध्वस्त केले. त्या सगळ्याची परतफेड करायची पाळी आली. मला अक्कलकोटच्या भाषणामध्ये ह्या नेत्यांनी म्हणलं, सचिन कल्याणशेट्टी तू काय होतास, काय झालास. मी राजकारणात कोणावर टीका टिप्पणी करत नाही, माझा स्वभाव नाही, पण काय होतास काय झालास माहित नाही, काय माझ्यात बघितलं. पण परमेश्वराने तुमच्यावर काय वेळ आणली तुम्ही बघा. कारखानदारी शेतकऱ्यांनी ज्यांनी ऊस घातलं त्यांना पैसे देत नाही तुम्ही. ज्या गावाने सतरा वर्ष आमदारकी दिला, जिथून नेतृत्व केलं, ह्या गावाला साधं पाणी देता आलं नाही. पाणी द्यायला सुद्धा सचिन कल्याणशेट्टीला आमदार व्हावं लागलं, त्यावेळी ह्या गावाला पाणी यायला लागलं. बायपासचा सिमेंटचा रस्ता, स्मशानभूमीचा रस्ता, ही सगळी कामं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली व्हायला लागली. आदरणीय जयाभाऊ, तुम्हाला एवढं सांगायचं, काल शिवसैनिक आले आणि सांगायला लागले की आमचे शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना निधी दिले. अरे तुम्ही प्रवेश करून अजून तीन महिने नाही झाले नाही बाबा. मागच्या सरकारमध्ये जया भाऊ होते, आम्ही होतो, मिळून निवडणुका लढवली, मिळून यश संपादित केलं, मिळून मागच्या वेळी सरकार स्थापन केलं. त्यावेळेचं यश, ज्या वेळेची निधी आम्ही मानतो, आदर करतो सगळ्या नेत्यांचं, मी कोणाबद्दल बोलत नाही. पण ज्या शिंदे साहेबांना तुम्हीच चिडवायचे, लाडकी बहीण बंद होते म्हणून तुम्हीच सांगायचे, पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली म्हणल्यावर तुम्हीच भाषण केलं हे खोटं आहे, कधी उद्धव होणार आहे, आणि आज तुम्हीच बोलायला लागले. हे सगळे लबाडाचे बोलणं आहे. ನಿಮ್ಗೆ ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ತಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗೆ, ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಥೋಡಿ ಮಿಕ್ಸ್ ಮಾತಾಡಿದ್ದೆಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ತಿಳಿಬೇಕು, ನಿಮ್ಗೆ ತಿಳಿಬೇಕಂತೆ.
ಆ ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ. ಅದರಿಂದ ಇನ್ನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತಾಡಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಮಗ ಮಗ ನಿಮ್ ಜೋಡಿಗಿದ್ದೆ ಕಾಳಜಿ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಮಿಟಿ ಇಲೆಕ್ಷನ್ದಾಗ ಹ್ಯಾಂಗ್ ಚಿತ್ತಪಟ ಮಾಡಿದೆವು. ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಮಿಟಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅನ್ಸುತ್ತೆ ನಿಮ್ಗೆ ಗಜಿ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಮಿಟಿ ಮತದಾರ ಹ್ಯಾಂಗ್ ಬದಲ್ ಮಾಡಿದ್ರು ಹೋದ್ ಸಲ ನೀವು ಹ್ಯಾಂಗ್ ಬದಲ್ ಮಾಡಿದ್ರಿ, ಹ್ಯಾಂಗ್ ಮತ್ತೆ ಬದಲ್ ಮಾಡ್ರಿ. ಒಂದೇ ಮನೆ ದहा ವರ್ಷ ಕೊಟ್ಟಿರಿ, ಏಟೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ಸಾಲ ಕೊಡಿರಿ. ಪನ್ನಾಸ್ ವರ್ಷ ಒಂದೇ ಮನೆ ಕೊಟ್ಟಿರಿ. ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಕೊಟ್ರು ಊರಿಗೆ? ಕುಡಿಯೋದು ನೀರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಯಾರು ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅವ್ರು ಬೆನ್ನಿಗೆ ಇರೋದ್ ಕಲೀರಿ, ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ ಅವ್ರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡೋದ್ ಕಲೀರಿ. ಈ ನಮ್ ದೌಲು ಚಿಟ್ಟಿ ತಂದು ಕೊಟ್ಟ ड्रेनेज साठी निधी येते. आता भाऊ अजून एक तुम्हाला माहितीसाठी तुम्हाला सांगतो, तुम्हालाच काम करायचं. दोन हजार चोवीस ला म्हणजे हे नेते अजून शिवसेनेत आले नव्हते, त्यावेळी आम्ही ड्रेनेजचा प्रस्ताव सुरू केला, सगळा टीएस आम्ही करून घेतला, प्रोसेस आम्ही करून घेतली. आता हे शिवसेनेकडून सांगायला आम्ही मागणी केली, अरे मागणी आम्ही केली, प्रस्ताव आम्ही पाठवला, आमच्या इथल्या नेत्यांनी सगळं धडपड केली आणि ते मंजुरी करून द्यायची पालकमंत्री म्हणून तुम्हाला विनंती आहे. त्या ड्रेनेजची जी मागणी हे करायला लागले ना, ह्यांना माहिती आहे, प्रस्ताव आम्ही दाखल केलाय, मंजुरी होणार आहे. आता दोर देवाभाऊ जयभाऊ असल्यावर आमच्या प्रस्ताव कशाला थांबतात आमचे, त्यांनाही माहिती आहे. ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತದ ಡ್ರೈನೇಜ್ ಪ್ರಸ್ತಾವ ನಾವು ಮಾಡಿದೆವು, ನಮ್ ಜಯಭಾವ ಮ್ಯಾಲ ನಮ್ ದೇವಾಭಾವ, ಇವ್ರು ಎರಡು ಮಂದಿ ಪ್ರಸ್ತಾವ ಪೂರಾ ಮಾಡ್ಕೊಡ್ತಾರ. ಅದಕ್ಕೆ ಈಗ ಅದೇ ನಾವು ಪ್ರಸ್ತಾವ ಹಚ್ಬಿಟ್ಟೆವು. ಇವ್ರ ಕೈಲಿ ಆದ್ರ ನಿಮ್ಮ ಊರಾಗ ಮಂತ್ರಿ ಪದ ಇತ್ತನಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಊರಾಗ ಆಮದಾರ್ಕಿ ಇತ್ತನಿಲ್ಲ, ನೀವು ಮಂತ್ರಿ ಇದ್ದಾಗ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ, ಈಗ ಯಾಕೆ ಹೇಳ್ತೀರಿ ಮಂದಿಗೆ? ह्या गावात मंत्रीपद दहा वर्ष होतं, भाऊ सतरा वर्ष आमदारकी होतं, हे काय करू शकले नाही. आता शिंदे साहेबांच्या नावाने आम्ही करतो, हे करतो, अशा गोष्टी करायला जनता सुज्ञ, दुधनीकर सुज्ञ, देशात राज्यात बिहारमध्ये कमळ फुलायला लागलाय. आपलं तर दुधनी आहे, सिद्धरामेश्वरांची भूमी आहे. हे गाव कशासाठी फेमस होतं तुम्हाला माहिती आहे, मी सांगत नाही आता. ताईदार ಅಕ್ಕ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ, ಎದಕ್ ಸಲ ಫೇಮಸ್ ಇತ್ತು, ಯಾರು ಕುಣಿಸ್ತೀರಿ ಇಲ್ಲಿ? ಕುಣಿಸ್ತೀರ ಕುಣಿಸ್ತಿದ್ದಿಲ್ಲ. ಇಸ್ಪಟ್ ಯಾರು ಆಡ್ತಿರು, ಮಟ್ಕದಂದ ಯಾರು ನಡೆಸ್ತಿರು, ಇಷ್ಟೆಲ್ಲಾ ದುಧನಿ ಇಂಥ ದೊಡ್ಡ ಬಾಜಾರ್ಪೇಟೆ, ಸಿದ್ದರಾಮನ ಗುಡಿ ಒಂದು ಫೇಮಸ್ ಅದ್ರ ಸಲಕ ಈ ದಂಡಿ ಸಲಕ. ಅತುಲ್ ದಾದಾ ಒಂದ್ ಸ್ವಚ್ಛ ಪ್ರತಿಮಾ ನೇತಾರ, ಆಯುಷ್ಯಭರ್ ಸಂಘರ್ಷ ಮಾಡೋದು ನೇತಾರ. ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಬಿಟ್ಟು ದುಸರ ಕನಸಿನ ವಿಚಾರ ಮಾಡಿಲ್ಲ. ಕೊಡ್ಲಿ ಖಟಿಗೆ ಬಂದು.